नमस्कार मंडळी, मी अनिता Bakubai's Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सिंपलची थाळी बघणार आहोत. थाळी जरी सिंपल म्हटले तरीसुद्धा तितकीच पौष्टिक आणि चविष्ट आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोडके घेतले चार, त्यातला एक घेतला, पाठचा आणि पुढचा भाग कट करून आपण सालं काढून घेणार आहोत. त्याच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहे. ह्या शिरा ज्या आपण काढल्याच्या नंतर फेकून नाही द्यायच्या आहे, आपल्याला व्हिडिओत पुढं त्याचा उपयोग करायचा आहे, त्यासाठी ठेवायच्या आहेत. मी बाजारातून दोन दोडके आणले होते आणि शेजारच्या ताईंनी सुद्धा मला दोन दोडके दिलेत, असे एकूण चार दोडके झाले. दोडक्याची भाजी म्हटलं तर घरच्यांचे कसे तोंड वाकडे होतात आणि ह्या एवढ्या दोडक्याचं करायचं काय. मग मी म्हटलं चला वेगवेगळ्या प्रकारची आपण दोडक्याची रेसिपी बघूया. तर मी इथे पहिला रेसिपीला सुरुवात केली आहे. संपूर्ण दोडका आपण कट करून घेतला आणि बारीक कट करायचा आपल्याला, कारण याची आपल्याला भाजी बनवायची. तर दोडका कट झाला यासाठी वाटण बघूया. इथे अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतले मी, सालं नाही काढले, तुम्हाला हवं तर तुम्ही सालं काढू शकतात. सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, थोडीशी कोथिंबीर. आता याला पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण तयार आहे, तोपर्यंत फोडणीची तयारी करूया. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे, अर्धा चमचा जिरा छान तडतडल्यानंतर पाच सहा कढीपत्त्याची पानं घातले. फोडणी छान बसल्याच्या नंतर जे आपण वाटण वाटून घेतलंय ते संपूर्ण मी इथं घेते टाकून आणि आपल्याला छान तेल सुटूपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. जेवढं वाटण छान परतते तेवढं टेस्ट आपली भाजीला छान येते. हे बघा, आपलं छान वाटण परतून झालंय. आता जे दोडक्याच्या फोडी होत्या आपण कापून घेतलेल्या त्या याच्यात टाकून घेऊया. मसाल्यामध्ये दोडक्याच्या फोडी एक दीड मिनिट आपल्याला छान परतून घ्यायच्या आहे. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून मी आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी आता ते पाणी घेतलं आहे. मिक्स करूया आपण. आपल्या भाजीला आता किती पातळ ठेवायची आहे त्यानुसार आपण पाणी घालायचं आहे, कारण दोडका शिजायला ऑलरेडी टाईम जास्त लागत नाही, त्यामुळे आपल्याला जितका रस्सा हवा आहे तितका आपण पाणी टाकून घेऊया. मी इथं दोन अडीच ग्लास पाणी घेतलं आहे, रस्सा पाहिजे जास्त त्यासाठी. तर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, मिक्स करायचं आहे.
पंधरा ते वीस मिनिटं झाकण ठेवून कमी गॅसवर आपल्याला याला शिजवून द्यायचं आहे. तर पंधरा ते वीस मिनिटं झाली, आता बघू शकतो भाजी हलवून घ्यायची एकदा. तर शिजले का नाही दोडका आपण ते चेक करूया. दोडका आपलं छान आता शिजलाय, बघा किती छान रंग आलाय, तरी देखील आली आहे. एकदम छान भाजी लागते ही. ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर भातासोबत, चपातीसोबत, डाळ करायचा कंटाळा आला तर अशी भाजी तुम्ही बनवू शकतात. आपली भाजी झाली, आता आपण पुढची तयारी करूया. इथं चण्याचं पीठ घेतलंय मी दोन वाट्या, तांदळाचं पीठ घेतलंय चार चमचे, चवीप्रमाणे मीठ, जिरा घेतला एक चमचा, हिरवी मिरची, आलं, लसूण याचं एकत्रित पाणी न घालता मी मिक्सरमधून याला जाडसर फिरून घेतलंय. तो ठेचा आपला घ्यायचा आहे अडीच चमचे, थोडासा ओवा घ्यायचा आहे एक अर्धा चमचा एक, हातावर असं चोळून घ्यायचा आहे. असं चोळून ओवा टाकला की त्याचा स्वाद अगदी पदार्थाला छान येतो. पाव चमच्याला थोडीशी कमी हळद घातली आपण. आता याला मिक्स करायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. सगळ्या गुठळ्या आपण मोडून घ्यायच्या याच्यातल्या. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी नाही घालायचं. आणि छान भिजवून घ्यायचं हे पीठ. आपण याचे भजे करतोय त्यासाठी असं छान फेटून घ्यायचं. जेवढं आपण पीठ फेटू ना तेवढं हलकं फुलकं पीठ होतं आणि भजे पण छान लागतात चवीला. आता हे खूप घट्ट वाटतंय मला, त्यासाठी मी थोडंसं अजून पाणी घेते दोन तीन चमचे. आपलं आता पीठ भिजत ठेवूया आपण, पंधरा मिनटं आपण बाजूला ठेवूया पीठ. तर पुन्हा एक दोडका घेतलाय, याची आपण शिरा काढून घेऊया.
आता ह्या दोडक्याच्या गोल गोल अशा चकल्यासारख्या आकारात आपल्याला कट करून घ्यायचे गोल, एकदम पातळ. हे बघा, अशा स्लाइसमध्ये आपल्याला कापून घ्यायचे आहेत. सर्व दोडका आपण असंच कापून घेणार आहोत. आता हे आपण सालं काढून ठेवलेले होते दोडक्याचे ते, आणि भज्यासाठी मी जे काय काढले त्याच्या पुढच्या एकदमच छोटे होते म्हणून ते घेतले आणि हा अख्खा दोडका घेतलाय. हे सगळं आपल्याला एकत्रित ठेचायचं आहे. आता हा मोठा दोडका घेतलाय ना, त्याचे मी सालं न काढता त्याला मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेते. तुमच्याकडे जर तुम्ही दोडक्याची भाजी केली आणि जे सालं असतात वरचे ते जर टाकून टाकून न देता अशी जर ठेचून भाजी केली, ठेचा केला तर तो एकदम चवीला लागतो. तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत छान लागतो, किंवा फक्त डाळ भात केलं आणि त्या डाळ भातासोबत जरी खाल्लं ना तरी अतिशय छान लागतो. आता राहिलेले जे तुकडे आपण केले होते ते ठेचून घेऊया. खूप जास्त बारीक नाही किंवा खूप जास्त जाड नाही ठेवायचे, मीडियम साईजमध्ये आपण रगडा करतो मिरचीचा त्याप्रमाणे करायचे बारीक. आता इथे मी मिरच्या ठेचलेल्या नाहीये. तुमच्याकडे जर असा ठेचा नसेल तर तुम्ही चार पाच मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्याच्या ठेचून घेऊ शकतात. मी मगाशी भज्याचे जे वाटण केलं होतं त्याचा जो थोडा रगडा राहिला होता तो इथे टाकणार आहे. तर लोखंडी तव्यावर आपण एक पळी तेल घालणार आहोत. तर हे ठेचून घेतलेला ठेचा आहे दोडक्याचा तो आपण टाकून घ्यायचा आहे सर्व. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, मिरचीचा रगडा घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर याला परतून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आहे. आपल्याला तेल अजूक लागेल. मी सुरुवातीला एकच पळी तेल घातलंय. हे बघा, आता कलर बदलूपर्यंत आपल्याला परतायचं आहे. हे बघा, छान कलर परतला याचावाला, मस्त चवीला लागतो हा ठेचा. मी दोन चमचे अजून तेल याच्यात टाकलं होतं आणि छान असा तयार झाला बघा आपला ठेचा. भाकरीसोबत, चपातीसोबत, भात डाळ भातासोबत अगदी उत्तम पर्याय आहे बघा. तर नक्की एकदा करून बघा तुम्ही.
तर आपला ठेचा झालाय. आता आपण पीठ पण भिजवलं होतं, भजे काढायला घेऊया. तेल छान तापलंय. दोडक्याचा एक एक काप आपण घेऊन पिठामध्ये बुडवायचे आणि आपल्याला भजे सोडून घ्यायचे आहेत. जसे आपण बटाट्याचे भजे तळतो ना त्याप्रमाणे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. एक साईड चांगली भाजून झाली, त्यानंतर आपण पलटी करूया. हे भजे खायला एकदम छान लागतात, एकदा करून बघा. तर दुसरी बाजू पण आपली भाजून झाली, आपण काढून घेऊया. पुन्हा दुसरी आपण आता टाकून घेऊया, दुसरी बॅच पलटी करून घेऊया. भजे आपले तळून झाले, आता आपण हे काढून घेऊया एका ताटामध्ये. दोडक्याचा रस्सा, दोडक्याची भजी, ठेचा, ज्वारीची भाकर, जिरा राईस. आवडला ना हा बेत तुम्हाला? आवडला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं तुम्हाला हा.